गुढीपाडवा विशेष amrakhand आणि पुरीचा आजचा हा बेत. पुरी न लाटता न कापता अवघ्या 5 मिनिटात 50 पुऱ्या सहज बनवू शकता. टम्म फुललेली ही पुरी बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत. गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होते. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना भरभराटीचं, चांगल्या आरोग्याचं आणि सुख समृद्धीचं जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. मग चला बनवूया मस्त अशी ही टम्म फुललेली पुरी आणि amrakhand. पण त्यासोबत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुरीसाठीचं कणिक भिजवून घेऊया. तर 3 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. वजनी प्रमाणात बघाल तर अर्धा किलो पीठ आहे. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, म्हणजे पाव चमचा मीठ घालून घेतलं. 2 चमचे बारीक रवा घालायचा. रवा घातल्याने पुरी छान अशी खुसखुशीत होते. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत एक वेगळा पदार्थ, तो म्हणजे गुळाची पावडर. अर्धा चमचा गुळाची पावडर घालायची. गुळाची पावडर घातल्याने पुरी खायला चविष्ट लागते आणि कलरही छान येतो. त्यानंतर 2 चमचे तेल घातलं. तेल मात्र थंडच आहे, गरम केलेलं नाही. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर गूळ वापरायचा नसेल तर त्याऐवजी 1 चमचा साखर घालू शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून कणिक भिजवायची आहे. पुरीसाठीचं जे कणिक असतं ते थोडंसं घट्टसर असतं. चपाती बनवण्यासाठी आपण अगदी मऊ असं पीठ मळून घेतो, तसं न करता थोडंसं घट्टसर भिजवायचं. संपूर्ण कणिक भिजवण्यासाठी 1.5 कप पाणी लागलं आहे. त्यानंतर हे चांगलं मळून घेतलं की 1 चमचा तेल घालायचा आणि पुन्हा अगदी 1 ते 2 मिनिटं ही कणिक चांगली मळून घेतली. पुरीसाठीचं कणिक थोडंसं घट्टसरच ठेवायचं, सैल भिजवायचं नाही, नाहीतर पुऱ्या तर व्यवस्थित तयार होणार नाही, त्या फुलणार देखील नाहीत. म्हणूनच हे घट्टसर कणिक भिजवून घेतलं. यावर झाकण ठेवून 10 मिनिटं मुरत ठेवूया. तोपर्यंत मस्त असं आपण amrakhand बनवून घेऊ. amrakhand बनवण्यासाठी मी घेतले आहे 2 मध्यम आकाराचे आंबे आणि आंबे स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचे. त्यानंतर यातला गर काढून घ्यायचा. तुम्हाला amrakhand बनवायचं नसेल तर नुसतं shrikhandही बनवू शकता. मस्त असा हा आंबा आहे जो बघता क्षणी खावासा वाटतोय. यातला सगळा गर काढून घेतला. इथे मी फक्त 2च आंबे वापरले. तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार जास्तही गर घालू शकता. दोन्हीही आंब्याचा गर काढून घेतला, लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. दूध किंवा पाणी अजिबात वापरायचं नाही, असंच हे मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं, म्हणजे मस्त अशी घट्टसर ही आंब्याची प्युरी म्हणजे गर तयार होतो. amrakhand असो किंवा shrikhand, सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे चक्का. तर चक्का बनवण्यासाठी मी अर्धा किलो दही घेतलं होतं. एका सुती कपड्यात उंच ठिकाणी बांधून ठेवायचं, त्यामुळे त्यातलं सगळं पाणी निथळून जातं आणि या अर्धा किलोमध्ये 1 कप चक्का तयार झाला आहे. घरच्या घरी हा चक्का तयार होतो. विकतचा चक्का आणून shrikhand किंवा amrakhand बनवण्यापेक्षा घरीच अगदी परफेक्ट हा चक्का तयार झाला. 1 कप चक्का आहे तो व्यवस्थित मिक्स करून घेतला. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण पाऊण कप साखर.
Shrikhand बनवताना पिठी साखरच घालायची, अखंड साखर घालायची नाही, ती लवकर मेल्ट होणार नाही. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर अर्धा कप पिठी साखर घातली तरीही चालेल. त्यानंतर 1 ते 2 मिनिटं हे चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपण आंब्याचा जो गर मिक्सरवरनं फिरवून घेतला होता तो सगळा गर यामध्ये घालायचा आणि त्यानंतर हँड ब्लेंडरने हे अगदी 1 मिनिटासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी स्मूथ असं आपलं हे amrakhand तयार होतं. पण जर तुमच्याकडे हँड ब्लेंडर नसेल तर चाळणीने, पुरण यंत्राने किंवा मिक्सरवरनं फिरवून घेतलं तरीही चालेल. अवघ्या 1 मिनिटात आपलं हे amrakhand तयार झालं. टेक्स्चर बघा, विकतचं जसं amrakhand किंवा shrikhand असतं अगदी तसंच तयार झालं आहे. घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये परफेक्ट अशी ही रेसिपी. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याचं टेक्स्चर बघा, इतपत घट्टसर आपल्याला shrikhand किंवा amrakhand हवं. त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची आहे 1 चमचा वेलची पावडर. वेलची पावडर घालून पुन्हा हे व्यवस्थित मिक्स केलं की तयार झालं आहे amrakhand. जर तुम्हाला amrakhand बनवायचं नसेल तर चक्का साखर घालून श्रीखंडही बनवू शकता. आता जरी हलकंसं सैलसर वाटत असेल पण फ्रीजमध्ये ठेवलं की ते घट्टसर होतं. एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलं. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये आंब्याचे बारीक काप करून घाला, ड्रायफ्रूट्स घाला. तर इथे मी थोडासा बारीक चिरलेला पिस्ता आणि केसर घालून घेतला आहे. त्यानंतर आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया. तोपर्यंत मस्त अशी गरमागरम पुरी तयार करून घेऊ. पीठ भिजवल्यानंतर लगेचच पुरी बनवायची नाही, कारण त्यामध्ये आपण रवा घातलेला असतो. तर कणिक बघा चांगलं मुरलं गेलं, हलकंसं सैल झालं आहे. लगेचच त्याच्या लाट्याही बनवून घेऊया. तर पुरी किती मोठी किंवा लहान हवी त्यानुसार या लाट्या बनवून घ्यायच्या. असं केल्याने काम तर सोपं होतं पण वेळही वाचतो आणि पुऱ्या देखील पटकन तयार होतात. तर मी या छोट्या आकारातल्या लाट्या बनवून घेतल्या. सगळ्या पिठाच्या जर लाट्या बनवून घेणार असाल तर त्या बनवल्यानंतर झाकून ठेवायच्या, म्हणजे पीठ कोरडं होणार नाही. तर या लाट्या बनवून घेतल्या, पण मात्र आज आपण पुरी न लाटता न कापता बनवणार आहोत. तर त्यासाठी वापरायची आहे ही पापड बनवण्याची मशीन. यामुळे काम अगदी सोपं होतं आणि अवघ्या 5 मिनिटात 50 पुऱ्या तयार होतात. तर इथे प्लॅस्टिकची पिशवी वापरायची नाही, फक्त मशीनला हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि लगेचच प्रेस केलं की बघा मस्त अशी पुरी तयार होते. न लाटता न कापता ही परफेक्ट पुरी. या पद्धतीने 5 मिनिटात 50 पुऱ्या तुम्ही सहज बनवू शकाल. आणि पुरी तुम्हाला किती पातळ किंवा जाड हवी त्यानुसार प्रेस करून घ्यायचं. तर इथे मी मध्यम आकाराच्या या पुऱ्या बनवून घेतल्या. खूप पातळही नाही किंवा खूप जाडसरही नाही. पुरी बनवताना खूप पातळ बनवायची नाही, थोडीशी जाडसरच बनवायची. पातळ पुरी फुलतही नाही आणि कडक होते. तर नवीन वर्षाची सुरुवात ही चांगल्या आरोग्याने व्हावी यासाठी पुरी तळण्यासाठी NLYV यांचं लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल मी वापरलं आहे. रिफाईंड तेल हे आरोग्याच्या दृष्टीने घातक असतं आणि शुद्ध स्वरूपात बनवलेलं हे तेल तुम्हाला हवं असेल तर व्हॉट्सॲप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
चांगल्या आरोग्यासाठी रिफाईंड तेलाचा वापर न करता लाकडी घाण्याचे शुद्ध स्वरूपात तयार केलेले हे तेल वापरा. आरोग्याच्या सगळ्या तक्रारी दूर होतील. पुरी तळताना तेल चांगलं गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यानंतर पुऱ्या तळायच्या. कोमट किंवा थंड तेलामध्ये पुरी तळू नका, ती व्यवस्थित फुलणार नाही आणि पुरी देखील खूप तेलकट होईल. मस्त टम्म अशी ही पुरी फुलते, पण एक सोबत जास्त पुऱ्या तळायच्या असेल तर आधी आपण जी पुरी घातली आहे ती तेलावर तरंगते, त्यानंतरच दुसरी पुरी घालायची, म्हणजे सगळ्या पुऱ्या छान फुलतात, नाहीतर त्या एकमेकांना चिकटतात आणि पुऱ्या व्यवस्थित फुलत नाही. पुरी तळताना गॅस मध्यम आचेवरच ठेवा, कारण तेल चांगलं गरम झालेलं आहे. या पद्धतीने अवघ्या 5 मिनिटात 50 पुऱ्या देखील सहज बनवू शकता. न लाटता न कापता देखील पुऱ्या अगदी टम्म फुलतात. गरमागरम पुरी आणि त्यासोबत amrakhand. नवीन वर्षाची ही सुरुवात shrikhand पुरीने जरूर करा आणि पुरी बघाल तर अगदी टम्म फुलते, मस्त असा पापुद्रा देखील त्याला आला आहे. जशी तुम्ही पुरी लाटून बनवता तशीच पुरी तयार होते, त्यामुळे पुरी बनवण्याची ही सोपी पद्धत जरूर ट्राय करा. अगदी साधी सोपी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.